श्री स्वामी समर्थ. तुम्हा सर्वांचं माझ्या चॅनलमध्ये मनापासून स्वागत आहे. तर बघा, श्रावणी सोमवारचे व्रत कसे करायचे आहे, पूजा कशी करायची आहे, त्याचबरोबर पहिल्या श्रावणी सोमवारला शिवामूठ कोणती कशी अर्पण करावी आणि शिवामूठ अर्पण करताना मंत्र कोणता बोलावा हेच मी तुम्हाला आजच्या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. व्हिडिओ पूर्ण बघा जेणेकरून तुम्हाला संपूर्ण माहिती मिळेल. जर तुम्ही चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका आणि व्हिडिओला लाईक करायला मात्र विसरू नका. तर बघा, श्रावण महिन्यात पूर्ण महिनाभर भगवान शंकराची सेवा, उपासना, व्रत करण्याचं अत्यंत महत्त्व आहे. या महिन्यात शंकराची प्रार्थना करणे अत्यंत शुभ मानले जाते. या महिन्यात सोमवारी व्रत करतात त्याला श्रावणी सोमवार व्रत असे म्हणतात. हे व्रत केल्यावर आपल्या मनातील सर्व मनोकामना पूर्ण होतात. तर बघा, आता या महिन्यात पहिला सोमवार जो आहे तो
अठ्ठावीस तारखेला आहे.
या दिवशी सर्वांनी उपवास करून भगवान शंकराची पूजा अर्चना करायची आहे. आपल्या घरात शंकराच्या पिंडीवर अभिषेक करायचा आहे. हे व्रत जो कोणी करतो त्यांच्यावर भगवान शिव आणि पार्वतीची कृपा होत असते. जीवनात सर्व अडचणी दूर होतात. आपल्या घरात सुख शांती नांदते. आपल्या घरात सदैव लक्ष्मीचा वास असतो. सर्व संकटांना भगवान शिव दूर करतात. देवांचा देव महादेवाला प्रसन्न करण्यासाठी श्रावणी सोमवारचे व्रत नक्कीच तुम्ही करा. या दिवशी शंकराला शिवामूठ सुद्धा वाहिली जाते. तर बघा, आपल्याला ही पूजा आणि या दिवशी काय सेवा करायची आहे ते मी तुम्हाला आता सांगते. तर बघा, सगळ्यात आधी या दिवशी ब्रह्ममुहूर्तावर ते उठून स्नान वगैरे करून आपले घर स्वच्छ करून तुळशीचे पूजन तसेच आपले देवपूजा करून घ्यायचे आहे आणि पूर्ण घरात गंगाजल, गोमूत्र आपल्याला शिंपडायचं आहे. पूर्ण घर हे आपल्याला सात्विक करायचे आहे. त्यानंतर घरात आपल्या शिवपिंड असते, तर आता सर्वांच्या घरात शिवपिंड हे असेलच, तर त्यावर आपल्याला अभिषेक करायचा आहे. शिवपिंडला एक ताम्हणमध्ये ठेवून आपण पंचामृताने किंवा मग दूध, दही, मध, साखर, तूप असे टाकून सुद्धा अभिषेक करू शकतात. त्यानंतर शुद्ध पाण्याने आपल्याला अभिषेक करायचा आहे. आता हे अभिषेक करताना तुम्हाला फक्त शुद्ध पाण्याने करायचा असेल तरी हरकत नाही. आणि हे अभिषेक करताना तुम्हाला रुद्राभिषेक करायचा आहे. जे मंत्र स्तोत्र मी तुम्हाला सांगितले आहे ते सुद्धा तुम्हाला इथे म्हणायचे आहे. नाहीतर तुम्ही फक्त ओम नमः शिवाय पुरुषांनी आणि महिलांनी नमः शिवाय या मंत्राचा जप केला तरी सुद्धा चालेल. हे मंत्र जप करत तुम्हाला अभिषेक करायचा आहे. ज्यांना कोणाला रुद्राभिषेक करता येणार नाही त्यांनी फक्त हे मंत्र म्हणून सुद्धा अभिषेक केला तरी सुद्धा चालेल. अभिषेक झाल्यानंतर शिवपिंडला स्वच्छ पुसून पाटावर ठेवून तुमच्याकडे जे असेल त्याने तुम्हाला पूजा करायची आहे. यथाशक्ती साध्या आणि सोप्या पद्धतीने तुम्हाला पूजा करायची आहे. भस्म, अष्टगंध कापसाचे वस्त्र, चंदन, बेल, धोत्र्याचे फूल किंवा मग फळ, तसेच पांढरी फुलं, धूप दीप ओवाळून तुम्हाला पूर्ण पंचोपचार पूजा करायची आहे. हे सर्व करताना तुम्हाला जे मंत्र स्तोत्र बोलायचे असतील ते तुम्ही बोलू शकतात. बारा ज्योतिर्लिंग सुद्धा तुम्ही नाव घेऊ शकतात. कालभैरवाष्टक स्तोत्र तुम्ही म्हणू शकतात किंवा मग महामृत्युंजय मंत्राचा तुम्ही जाप करू शकतात. हे पूर्ण पूजा केल्यानंतर तुम्हाला शिव अष्टोत्तर नामावलीचं पठण करायचं आहे आणि एकशे आठ बेलपत्र तुम्हाला वाहायचे आहे. तुमच्याकडे जर एकशे आठ असतील तर छान, नाही तर मग एक जरी असेल तर तुम्हाला पूर्ण शिव अष्टोत्तर नामावलीचं पठण करायचं आहे आणि पठण झाल्यानंतर हे बेलपत्र तुम्हाला अर्पण करायचे आहे. शिव अष्टोत्तर नामावली वाचन करताना हे बेलपत्र आपल्याला आपल्या उजव्या हातात घ्यायचं आहे आणि पूर्ण झाल्यानंतर अर्पण करायचं आहे. त्यानंतर श्रावण महिन्यातली दर सोमवारी एक धान्य शंकराच्या पिंडीवर आपल्याला व्हायचं असतं. तर पहिल्या सोमवारी तांदूळ असतात, दुसऱ्या सोमवारी तीळ असते, तिसऱ्या सोमवारी मूंग असतात आणि चौथ्या सोमवारी जव असते. तर आता पहिला सोमवार
अठ्ठावीस तारखेला आहे.
आपल्याला तांदूळ हे एक धान्याची आपल्याला मूठ जे आहे ते वाहायचे आहे. आपल्या उजव्या हातात मुठीत मावतील एवढे धान्य आपल्याला घ्यायचं आहे आणि मंत्र म्हणत हळूहळू आपल्याला शिवपिंडीवर वाहायचे आहे. तर हे शिवमूठ वाहताना आपल्याला मंत्र बोलायचा आहे. तो मंत्र असा आहे की शिवा शिवा महादेवा, माझी शिवामूठ ईश्वरा देवा, यातील सर्व इच्छा पूर्ण करा देवा. हे तुम्हाला मंत्र शिवामूठ वाहताना बोलायचं आहे आणि तुम्हाला थोडे थोडे तांदूळ जे आहेत असे वाहून तुम्हाला हा मंत्र तीन वेळा म्हणायचा आहे. तीन वेळा म्हटल्यानंतर हे शिवामूठ तुम्हाला पूर्ण अर्पण करून द्यायचे आहे आणि मंत्र तुम्हाला बोलायचं आहे. यानंतर तुम्हाला या दिवशी जमेल तेवढी तुम्हाला स्तोत्र मंत्रांचे पठण करायचे आहे. हे पूजा झाल्यानंतर आरती करायची आहे, कापूर आरती करायची आहे आणि पूजा पूर्ण करायची आहे. त्याचबरोबर तुम्हाला शिवस्तुतीचे पठण सुद्धा करायचे आहे. तसेच शिवलीलामृत ग्रंथाचं पठण तुम्हाला शक्य असेल तर ते सुद्धा तुम्हाला करायचे आहे किंवा मग शिवलीलामृत ग्रंथाच्या अकराव्या अध्यायाचे नक्कीच तुम्हाला पठण करायचे आहे. त्याचबरोबर या दिवशी व्रत करायचं आहे आणि संध्याकाळी पूजा झाल्यावर तुम्ही हा व्रत सोडू शकतात. तुमच्या घराजवळ जर शंकरांचं मंदिर असेल तर तिथे सुद्धा जाऊन तुम्हाला एक तांब्याभर पाणी तुम्हाला घेऊन जायचं आहे. तसेच फुलं, बेल, अष्टगंध हे सर्व वाहून तुम्हाला तिथे सुद्धा पंचोपचार पूजा करायची आहे. त्याचबरोबर शिवामूठ सुद्धा तिथे पण तुम्हाला वाहायचे आहे. तर अशा प्रकारे तुम्हाला पूजा उपवास करून सेवा पूर्ण करायची आहे. हे खूप प्रभावी आणि शंकरांना आवडती सेवा तुम्ही या दिवशी आवर्जून करा. तर या महिन्यात तुम्हाला प्रत्येक सोमवारला अशीच पूजा करून घ्यायची आहे आणि ज्या सोमवारला शिवामूठ ज्या धान्याचे आहे ते शिवामूठ तुम्हाला अर्पण करायचे आहे. शिवामूठ वाहिल्यानंतर त्या धान्याचे आता काय करायचे तर बघा, ते धान्य वेगळे काढून घ्या आणि मुठभर धान्याला अजून तुम्हाला भर देऊन ते तुम्ही गरजू लोकांना दान करू शकतात.
किंवा मग पशु पक्षींना सुद्धा ते तुम्ही टाकू शकतात. तर अशा प्रकारे आपल्याला ते मूठभर तांदूळ जे आहे ते गरजू लोकांना द्यायचे आहे. म्हणजेच त्यामध्ये थोडेसे अजून तांदूळ टाका आणि ज्यांना कोणाला गरज आहे, गरीब गरजू लोकांना तुम्ही ते दान देऊ शकतात किंवा मग पक्ष्यांना सुद्धा खाऊ घालू शकतात. अशा प्रकारे आपल्याला पहिल्या श्रावणी सोमवारची पूजा अर्चना करायची आहे. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. भेटूया अशाच नवीन व्हिडिओ सोबत. श्री स्वामी समर्थ.